एकमेकांचे पाय ओढण्यासाठी प्रसिद्ध असलेले खेकडे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले. आता ते फक्त टीका टिप्पण्या आणि भाषणांपर्यंत मर्यादित नाहीत, तर ते थेट पत्रकार परिषदांपर्यंत पोहोचले. आज चक्क एका पत्रकार परिषदेमध्ये खेकड्याची एन्ट्री झाली. बघूया नेमकं काय घडलं.
खेकडा अशी एक गोष्ट असते की बघा, जास्त सोडलं की वळवळ करतो. तर एखादं धरण असेल, नाहीतर इतर काही गोष्टी असतात, ते पोखारतं. तसंच पोखरल्यानंतर लोकांचं लक्ष त्याच्यावर आल्यानंतर बिळात जाऊन बसतो आणि मग बिळात गेल्यानंतर लोकांचं लक्ष कमी झालं असं कळालं की बाहेर येतो आणि तो त्याच्या खाण्यावर डल्ला मारतो. असा हा खेकडा असतो.
rohit pawar अचानक तेजस ठाकरेंची भाषा का बरं बोलू लागले हे ऐकताना कुणालाही हा प्रश्न पडू शकतो. पण महाराष्ट्राच्या राजकारणात खेकड्याची झालेली ही एंट्री एका घोटाळ्याचं भांडाफोड करण्यासाठी झाली. हा तसा खेकडा हा राज्याच्या राजकारणातला जुना भिडू आहे. कधी तो ठाकरेंच्या भाषणात येतो
तुम्ही माझे ह्या लोकांनी मोठे केलेले, म्हणजे इथे आमदार आणि खासदार माझेच आहेत आणि माझेच राहणार आहेत. पण आता याच्या पुढे जाणार तिकडे एक तो खेकडा त्यांनी घेतलाय. पण इथं तुम्ही आमदार चोरले असाल, खासदार चोरले असाल, खोक्यांमध्ये बसवला असाल, पण माझी ही संपत्ती कशी चोराल तुम्ही?
तर कधी राऊतांच्या भाषणात भेटतो.
तिन्ही बाजूला खेकडे दिसत आहेत. आता या काय खेकड्याचं करायचं, आता आपल्याला पाहावं लागेल.
आता उद्धव ठाकरे काय, संजय राऊत काय किंवा rohit pawar काय, यांचा रोख कोणाकडे आहे हे तुम्हाला सांगतोच, पण आधी तो प्रसंग सुद्धा बघा जेव्हा एक खेकडे थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते. तर राज्याच्या राजकारणात खेकड्याची खऱ्या अर्थाने एंट्री झाली ती तानाजी सावंतांमुळे. तिवरे धरण फुटल्यानंतर tanaji savant यांनी एक अजब विधान केलं होतं. खेकड्यांमुळे धरण फुटल्याचा दावा तेव्हा जलसंपदा मंत्री असलेल्या तानाजी सावंतांनी केलं होतं, ज्यावरून विरोधकांनी त्यांना चांगलंच घेरलं होतं. खडसेंनी तर खेकडा थिअरीला विधानसभेत वन्समोर दिला होता.
न तुम्हाला काय सांगायचं खेकड्यावर? बोला ना. नाही नाही, मला ना मी वर्तमानपत्रात वाचलं त्याच्यावरून सांगा. त्या खेकड्याचं मला ऐकायचं, मला उत्सुकता आहे खेकड्यावर.
तानाजी सावंतांनी हे ऐकून सिरियसली आपली खेकडा थिअरी सगळ्यांसमोर ठेवली होती.
मी इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे. टेक्निकली त्याच्यावरती मी भाष्य केलं होतं. खेकडा म्हणजे एक सिम्बॉलिक एक धरू नका, त्याच्या प्रजाती कोट्यावधी त्याच्या ती पिल्लं आणि त्या प्रमाणात ते असतात. जसा उन्हाळा वाढत जातो तसा हाय खेकड्याच्या प्रजाती त्यांची पिलं खाली जसं ओल असेल तसं खाली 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 ते होल तयार करत जातात आणि उन्हाळा जितका सिव्हिअर तितकं ते खोलपर्यंत जातात. आणि अचानक पाऊस काय सांगून येत नाही, ढगफुटे असेल किंवा जे पाण्याचे झरे त्या ठिकाणी जे पाणी येतं आल्याबरोबर त्या ह्याच्यातनं पाणी जाऊन ते प्रेशरनं त्या पोटेन्शियल एनर्जीनं तो पाझर, तो बांध फाटतो. It is a technical reason.
सावंतांच्या याच थिअरीमुळे त्यांचे विरोधक त्यांचा उल्लेख खेकडा असं करू लागले.
तिन्ही बाजूला खेकडे दिसत आहेत.
न तुम्हाला काय सांगायचं खेकड्यावर?
बाहेर येतो आणि तो त्याच्या खाण्यावर डल्ला मारतो, असा हा खेकडा असतो.
पण आता याच्या पुढे जाणार तिकडे एक तो खेकडा त्यांनी घेतलाय.
महाराष्ट्राच्या राजकारणात अलीकडे खेकड्याला महत्त्व प्राप्त झालं ते सावंतांमुळेच. अजून तरी राजकारणात तेजस ठाकरेंची एंट्री व्हायची आहे. खेकडा विषय त्यांचाही आवडीचा आहे. त्यांनी खेकड्यांच्या प्रजातीही शोधल्यात, पण तरी खेकड्याला राजकीय वलय दिलंय ते सावंतांनीच. आता खेकडा पत्रकार परिषदेत का पोहोचला होता, तर ही पत्रकार परिषद तानाजी सावंतांविरोधातच होती. rohit pawar यांनी आरोग्य खात्यातल्या घोटाळ्यावरून आरोप केले. हे आरोप करतानाच त्यांनी खेकड्याचा आधार घेतला.
खेकडा अशी एक गोष्ट असते की बघा, जास्त सोडलं की वळवळ करतो. तर एखादं धरण असेल, नाहीतर इतर काही गोष्टी असतात, ते पोखरतं. तसंच पोखरल्यानंतर लोकांचं लक्ष त्याच्यावर आल्यानंतर बिळात जाऊन बसतो आणि मग बिळात गेल्यानंतर लोकांचं लक्ष कमी झालं असं कळालं की बाहेर येतो आणि तो त्याच्या खाण्यावर डल्ला मारतो, असा हा खेकडा असतो. आज ही गोष्ट ॲम्ब्युलन्स घोटाळ्याबद्दलची मी खरं तर करणार आहे. हा घोटाळा 6,500 कोटी रुपयाचा घोटाळा आहे.
rohit pawar यांचा कसलाही अभ्यास नाहीये. तुमचा जो काही साखर कारखाना ज्याच्यामध्ये तुम्ही अनेक प्रकारचे करोडो रुपयांचे घोटाळे केले होते आणि म्हणून ईडीने जप्त केला, त्याच्या वचपा काढण्याकरता आपण महायुती सरकारमधील वेगवेगळ्या मंत्र्यांना कसं बदनाम करता येईल याच्याकरता आपण खोटे कागदपत्र दाखवून पत्रकार परिषद भरून त्या पत्रकार परिषदेमध्ये खेकडे वगैरे आपण नाचवत असाल, हे बंद करा. जनता हे तुमचं खोटं कारस्थान खपवून घेणार नाही आणि येणाऱ्या 2024च्या लोकसभेमध्ये तुम्हाला योग्य धडा मिळेलच.
रोहित पवारांनी सावंतांवरती काय आरोप केले ते पाहूया. रुग्णवाहिका खरेदीसाठी दोनदा टेंडर काढण्यात आलंय. मार्केट रेटपेक्षा दुप्पट किमतीने रुग्णवाहिका खरेदी केली. सुमित फॅसिलिटी, VVG, SSG कंपन्यांना कंत्राट दिलं. अनेक देशांनी ब्लॅकलिस्ट केलेल्या SSG कंपनीला कंत्राट दिलं. VVGला कंत्राट देण्यासाठी दिल्लीतील नेत्यांकडे लॉबिंग, सत्तेतील एक मोठी व्यक्ती आणि त्यांचा मुलगा पाठीशी.
आता हे आरोप करताना रोहित पवारांनी तानाजी यांच्यासाठी पत्रकार परिषदेत खेकडा आणला. खेकड्यानं लक्ष वेधलं आणि रोहित पवारांनी आरोप केले. आता tanaji savant या आरोपांना उत्तर देताना कोणतं नवीन लॉजिक मांडतात का हे सुद्धा बघायचं आहे. आणि एकमेकांचे पाय ओढणारे खेकडे महाराष्ट्राच्या राजकारणात आपले पाय घट्ट रोवतात का हेही बघायचं. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.